राज्य vidhansabha निवडणुकीनंतर आता प्रत्येक पक्ष तयारी करत आहे, ती म्हणजे महापालिका निवडणुकीची. vidhansabha निवडणुकीत विजय मिळवल्यानंतर भाजप सरकार आता महापालिका निवडणुकीत बाजी मारण्यासाठी जोरदार तयारीला लागले आहे. भाजपचे प्रदेश अधिवेशन बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी shirdi येथे आयोजित करण्यात आले आहे. यामध्ये दहा हजारहून अधिक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित राहणार आहे. तर या अधिवेशनात पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष jp nadda आणि केंद्रीय गृहमंत्री amit shah उपस्थित असणार आहे. यावेळेस भाजप पदाधिकाऱ्यांना पुढील निवडणुकीसंदर्भात ते मार्गदर्शन करणार आहे. या अधिवेशनाची सध्या जोरदार तयारी सुरू असून भाजपचे संख्याबळ वाढवण्यासाठी पक्षाचे प्रयत्न चालू आहेत. रविवारी होणारे हे अधिवेशन पक्षासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. राज्यात महायुतीची सत्ता स्थापन झाल्यानंतर व भाजपाला प्रथम क्रमांकाने मिळालेल्या जागा या सर्व पार्श्वभूमीवर शिर्डीमध्ये होत असलेले अधिवेशन अधिक उत्साहाने करण्याचा निर्णय पक्षाच्या प्रदेश कार्यकारिणीने घेतला आहे. अधिवेशनाची सुरुवात भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे करतील. त्यानंतर पहिल्या सत्राचा समारोप केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या भाषणाने होईल व दुसऱ्या सत्रात मुख्यमंत्री devendra fadnvis कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करतील. या अधिवेशनाच्या माध्यमातून भाजप स्थानिक स्वराज्य निवडणुकींसाठी आपल्या रणनीती ठरवतील.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.